Yogesh Rural Cancer Research and Relief सोसायटीचे Garud Cancer Hospital and Radiation सेंटरचे अहमदनगरचे संचालक, कॅन्सर तज्ज्ञ आणि स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर पद्मजा गरुड यांनी कॅन्सर रोगाबद्दल सांगितलेली माहिती पाहूया त्यांच्याच शब्दामध्ये.
मी डॉक्टर पद्मजा गरुड, Garud Cancer Hospital and Radiation Centre, Savedi Road इथे गेल्या 30 वर्षापासून कार्यरत आहे. मी स्त्रीरोग आणि कॅन्सर तज्ज्ञ म्हणून इथे कार्यरत आहे. तर आत्ता या अनेक वर्षाच्या अनुभवात पाहिलं की स्त्रियांमध्ये गर्भाशयाचे कॅन्सर आणि त्याचबरोबर बीजांडकोशाचे कॅन्सर याचेही प्रमाण बरंच वाढत आहे आणि याबद्दल स्त्रियांनी जागरूक असणं खूप गरजेचं आहे. की गर्भाशयाचे कॅन्सरचे आपण लक्षणं थोडक्यात पाहूया की गर्भाशयाचा कॅन्सर ज्यावेळेस होतो, गर्भाशयाचा किंवा गर्भाशयाच्या तोंडाचा, यामध्ये पाळी व्यतिरिक्त पाळीच्या मध्ये किंवा पाळी थांबल्यानंतर अनियमित रक्तस्राव सुरू होतो आणि स्त्रिया खरं तर घाबरतात आणि बऱ्याचदा शर्मेने त्या तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाण्यास विलंब करतात किंवा वृद्ध स्त्रियांना वाटतं आता पाळी बंद झाली आहे, हे काय आता मला आजार उद्भवला आणि मी डॉक्टरांकडे कसं जाऊ, असा विचार मनात येतो आणि बऱ्याचदा अंगावर आजार काढला जातो किंवा तात्पुरत्या गोळ्या घेतल्या जातात आणि यामध्ये आजार वाढत तिसऱ्या चौथ्या स्टेजला पोचतो. म्हणजे तसं पाहिलं तर गर्भाशयाचा आजार, गर्भाशयाचा कॅन्सर हा पहिल्या दुसऱ्या अवस्थेत त्याचे इलाज झाले, ऑपरेशन झाले तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. पण आता खरोखरीच वाईट वाटतं की स्त्रिया तिसऱ्या चौथ्या स्टेजला आपल्याकडे येतात आणि बरा होणारा कॅन्सर हाताबाहेर जातो आणि मग आपल्याला कॅन्सरच्या मृत्यूला तोंड द्यावं लागतं. तर आपण पाहूया की स्त्रियांनी जेव्हा पाळी व्यतिरिक्त अंगावर जातं किंवा संबंधानंतर रक्तस्राव होतो किंवा पाळी बंद झाली आहे आणि काही 4-5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर पुन्हा योनिमार्गातून रक्तस्राव होतो, त्यावेळेस आपण लवकरच तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन तपासण्या करून घेणं, पॅप्समिअर टेस्ट करणं, आतून तपासणी करणं आणि आम्ही PV examination केल्यानंतर त्याची आजार कॅन्सरचा असेल तर तिथून बायोप्सी करून कॅन्सर आहे याची खात्री केली जाते. त्याचबरोबर सोनोग्राफी आणि रक्ताच्या इतर तपासण्या करून त्या आजार किती आहे याचा शहानिशा करून आपण पहिल्या दुसऱ्या अवस्थेतील कॅन्सरचे ऑपरेशन करू शकतो. गर्भाशय पूर्णपणे रॅडिकल सर्जरी करून काढले जाते आणि त्यानंतर टाके बरे झाल्यानंतर कॅन्सरसाठी केमोथेरपी घेणं तेवढंच गरजेचं आहे. आणि गर्भाशयाच्या कॅन्सरमध्ये जरी ऑपरेशन झालं तरी रेडिएशन पूर्णपणे घेणं हे अतिशय गरजेचं आहे. साधारण रेडिएशनचे उपचार 1.5 महिना केले जातात आणि आपण रेडिएशनचे उपचार करण्याचा अद्ययावत मशीन गरुड कॅन्सर हॉस्पिटल इथे उपलब्ध आहे की ज्यामध्ये इफेक्टिव्ह असे किरणांचा इलाज केला जातो आणि साईड इफेक्टचं प्रमाण अतिशय कमी आहे. तज्ज्ञ डॉक्टरांची टीम इथे उपस्थित आहे. डॉक्टर प्रकाश गरुड सारखे तज्ज्ञ आणि अनुभवी कॅन्सर सर्जन इथे 24 तास उपलब्ध आहेत आणि स्त्रियांचे कॅन्सरचे ऑपरेशन अत्यंत यशस्वीपणे केले जातात. त्याचबरोबर केमोथेरपी आणि रेडिओथेरपी हे उपचार केल्यानंतर स्त्रियांचे कॅन्सर पूर्णपणे बरे होऊ शकतात आणि स्त्रिया पूर्णपणे आपल्या निरोगीपणे कार्यक्षमतेने पुन्हा कार्य करू शकतात. त्याचबरोबर आता पाहिलं की बीजांडकोशाचे कॅन्सर म्हणजे ओव्हरीचे कॅन्सर याचे प्रमाण अतिशय वाढलेलं आहे आणि या ओव्हरीच्या कॅन्सरमध्ये सुरुवातीला ती गाठ खूप मोठी होईपर्यंत काहीच लक्षणं नसतात. जेव्हा ती गाठ मोठी होते तेव्हा मग ती खूपच मोठी झालेली असते आणि मग त्या डॉक्टरांकडे येतात. पण मला असं वाटतं की स्त्रियांनी साधारणतः 40 नंतर आपलं रेग्युलर वर्षातून एकदा चेकअप करून घेणं गरजेचं आहे की ज्यामध्ये ब्लड टेस्ट करणं, त्याचबरोबर पोटाची सोनोग्राफी करून घेणं की जेणेकरून आपल्याला गर्भाशयाचा कॅन्सर किंवा ओव्हरीचा म्हणजे बीजांडकोशाचा कॅन्सर असेल तर हे आपल्या लवकर निदर्शनाला येते. आणि काही ब्लड टेस्ट आहेत की ज्याला ट्युमर मार्कर CA 125 हे जर टेस्ट आपण ब्लड टेस्टमध्ये करून घेतल्या तर ओव्हरीचा कॅन्सर जो छुपा आहे की लवकर लक्षात येत नाही त्याचं निदान लवकर केलं जाईल आणि ऑपरेशन आणि केमोथेरपी करून त्याही कॅन्सर बीजांडकोशाच्या कॅन्सरमधून पूर्णपणे बऱ्या होऊ शकतात. तर मला वाटतं स्त्रियांनी आपल्या आरोग्याबाबत आणि जागरूक राहिलं आणि आपण वेळोवेळी तपासणी करत राहिलं तर हे कॅन्सर आपल्याला लवकर निदान करता येईल आणि त्याचे पूर्ण उपचार करून स्त्रियांना नक्कीच रोगमुक्त होऊन आपले निरोगी जीवन जगता येईल. धन्यवाद.